सकल धनगर समाजाच्या वतीने आपण मदत दिला, त्या संदर्भात काय सांगाल?
आज चाकूर तालुका व सकल धनगर समाजाच्या वतीने आम्ही जो गेल्या महिन्यामध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळावं आणि हे शासन देत नाही, यामुळे एक रागात येऊन आमच्या एक तरुण समाजाचा या ठिकाणी शहीद झालेला होता. त्या शहीद झालेल्या तरुणाला आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं काहीतरी मदत करावी या प्रयत्नातून आमचे सर्व तरुण चाकूर तालुक्यातील धनगर समाजाचे टीम जय की सुदर्शन येमे आणि सर्वांनी एक चांगला प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातून आम्ही आज रोजी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या कुटुंबियाला आम्ही मदत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच शासन दरबारी जे शासनानं आम्हाला त्यावेळी सांगितलेलं होतं की या मुला कुटुंबाला जे काही मदत करता येईल ते आम्ही करूत, त्या अनुषंगानं आम्ही ते त्यांच्या जे काही प्रशासकीय कामं असतील त्या कामाच्या बाबतीत सकल स धनगर समाज या कुटुंबाच्या सोबत आहे आणि शासनाच्या वतीनं जे काही मदत या कुटुंबाला मिळणार आहे त्या मि मदतीसाठी या ठिकाणचा सर्व धनगर समाज या कुटुंबासोबत राहून जे काही मदत मिळवून देता येईल ती मुळ मदत मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करणार आहे.